नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दिनांक सोळा एप्रिल आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव निघाला आहे, संपूर्ण जिल्ह्यातील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती आहे मानवत, जिल्हा परभणी. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होता सात हजार दोनशे पस्तीस रुपयापर्यंत. तर जास्तीत जास्त दर सुपर क्वालिटी कापसाचा बाजारभाव सात हजार सातशे रुपयांच्या वर गेलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव सात हजार पाचशे दहा रुपये, कमीत कमी दर होता सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पाच रुपये, तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू, सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव सात हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये, तर फरतड कापसाला बाजारभाव सहा हजार तीनशे ते सहा हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत सिंधी सेलू या ठिकाणी निघेल निघालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, तर कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये दीडशे ते सव्वा दोनशे रुपयांची मागच्या तीन ते चार दिवसांमध्ये घट येऊन कापूस बाजारभाव हे थोडेसे कमी झालेले आहे. आपल्या तालुक्यातील आपल्या जिल्ह्यामध्ये कापसाला काय बाजारभाव निघत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.